मित्रांनो नमस्कार आणि सर्वांचं स्वागत. आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. आज आपण आपली श्वास होल्ड करण्याची क्षमता पाहणार आहोत. कशी पाहायची थोडक्यात समजून घ्या. दीर्घ श्वास घेऊया आणि तो नाक दाबून होल्ड करूया. चला माझ्या बरोबर सुरू करा. किती सेकंद होल्ड केला? स्क्रीनवर तुम्हाला टायमर दिसत आहे. किती सेकंद होल्ड केला ते आपल्याला बघायचं आहे. मग तुमची काय कॅपॅसिटी आहे त्याबद्दल मी नंतर सांगतो. चला सुरू करूया. टायमरकडे लक्ष ठेवा. 1 2 3. दीर्घ श्वास घ्या आणि होल्ड. काही नॉर्मल श्वास घ्या, म्हणजे आपलं श्वसन पुन्हा एकदा नॉर्मलला येईल. अजून 2 आवर्तन करायची आहेत. याचे फायदे काय ते मी सांगणार आहे. तेव्हा सगळ्यात पहिले तुमच्या लक्षात आलं का की तुम्ही किती वेळ होल्ड करू शकलात? 20 सेकंदापर्यंत होल्ड करू शकला असाल तर क्षमता कमी आहे, सुधार आणायला हवा. 20 सेकंदाच्या पुढे 40 सेकंदापर्यंत होल्ड करू शकत असाल तर क्षमता योग्य आहे.
40 पेक्षा पण जास्त असेल तर फुफ्फुसाची क्षमता चांगली आहे. कार्डिओव्हॅस्क्युलर ॲक्टिव्हिटी, फुफ्फुस आणि हृदय 40 सेकंदापेक्षा जास्त होल्ड करू शकत असाल तर फुफ्फुस आणि हृदय मजबूत आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आता दुसरं आवर्तन करू. अतिरेक टाळायचा. मुद्दामून कोणालाही सिद्ध करायचं नाही आपल्याला. मुद्दामून दाखवण्यासाठी मुद्दामून जास्त गुदमरायचं, त्रास करून घ्यायचा, असं करायची गरज नाही. आपल्या शक्तीप्रमाणे होल्ड करा आणि बघा, ह्याच्यामधून आपल्याला लर्निंग मिळणार आहे, लेसन मिळणार आहे. जर ती कमी असेल तर ती वाढवायला हवी. कशी वाढवावी त्याबद्दल मी तुम्हाला उपाय सांगणारच आहे. जर ती व्यवस्थित असेल तर आपलं फुफ्फुस, आपलं हार्ट हे अजून मजबूत करायला हवं. त्यासाठी काय करावं? आणि जर ते मजबूत असेल तर ते आपल्याला टिकवून ठेवायला हवं. तेव्हा चला पुन्हा एकदा माझ्याबरोबर दुसरं आवर्तन करा. पूर्ण दीर्घ श्वास भरा आणि तो होल्ड करा. असं वाटलं काही नॉर्मल श्वास घ्या. 20 सेकंदापेक्षा कमी होल्ड करत असाल तर हृदय मजबूत करायला हवं, फुफ्फुस मजबूत करायला हवी. फुफ्फुसाचे सगळे पाचीच्या पाची कप्पे भरले जात नाहीत, ब्लॉकेजेस असू शकतात. लक्षात घ्या, तुम्हाला घाबरवणं हा माझा उद्देश नाही. आपली काय सध्याची परिस्थिती आहे आतमधली ती समजून घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये सुधार केला जाऊ शकतो. प्रयत्नांनी आपल्याला यश मिळेल, आपल्यामध्ये सुधारणा होईल. ज्या अडचणी, अडथळे, त्रास आपल्याला होऊ शकतात, संभवतात, ते होणारच नाहीत, कारण आजपासूनच आपण सुधार आणायला सुरुवात करू.
अब अपने दाएं हथेली के अंगूठे को, जो कि नासाग्र मुद्रा में है, अपनी दाईं नासिका छिद्र पर रखकर नासिका छिद्र बंद कर लें और बाईं नासिका छिद्र से सांस भीतर लें। फिर बाईं नासिका छिद्र अनामिका और कनिष्ठा उंगलियों से बंद कर लें और दाईं नासिका छिद्र खोलकर सांस बाहर छोड़ें। अब अपनी दाईं नासिका छिद्र से सांस भीतर लें और उसे अंगूठे से बंद कर बाईं नासिका छिद्र खोलकर सांस बाहर छोड़ें। यह नाड़ी शोधन या अनुलोम विलोम प्राणायाम का एक चक्र है।
जर आपली क्षमता 20च्या पुढे 40 पर्यंत असेल, म्हणजे नॉर्मल क्षमता आहे, तिच्यामध्ये अजून वाढ करायला हवी. आपल्या हृदयाला ताकद भरायला हवी, आपल्या फुफ्फुसांना ताकद भरायला हवी, कारण प्राण ऊर्जा आपल्या शरीरात पोचवण्याचं कार्य आपली फुफ्फुस आणि आपलं हृदय करत आहे. या ऊर्जेवरती आपलं जीवन आहे, या ऊर्जेवरती आपली सगळी कर्म आहेत आणि म्हणूनच ही क्षमता अजून वाढवायला हवी. 40च्या पुढे आहे म्हणजे चांगली आहे आणि एका मिनिटाच्या पुढे आहे म्हणजे आपला अभ्यास चांगला आहे. तेव्हा क्षमता कशी वाढवावी आणि ती का कमी होते हे समजून घ्या. स्ट्रेसफुल आयुष्य असेल, मनामध्ये सतत नकारात्मक विचार असतील, कारण काही का असेना, तर त्यामुळे फुफ्फुसावर, श्वसनावर त्याचा परिणाम होतो. श्वसन व्यवस्थित होत नाही, हवा रोखली जाते आणि सारखा सारखा असा परिणाम झाल्यामुळे लंग्स, हार्ट ह्याच्यामध्ये कमकुवतपणा निर्माण होऊ लागतो. शारीरिक कारण असू शकतात. स्ट्रेस, एन्झायटी ही झाली मानसिक कारण. शारीरिक कारण काय? व्यायामाचा अभाव, प्राणायाम न करणे, MEDITATION न करणे, या गोष्टींना वेळ न देणे. तेव्हा शारीरिक प्राणायाम करून, व्यायाम करून आपल्या लंग्सची, फुफ्फुसांची, हार्टची कॅपॅसिटी वाढवता येईल. मानसिक, मनाची शांती, मनाची शक्ती मेडिटेशनने हे होईल. त्यामुळे आपल्या मनाची शक्ती वाढेल. जर मनाची शक्ती वाढवली, शरीराची शक्ती वाढवली, दोन्ही प्रकारे अभ्यास केला तर आजपासून साधारणतः 3 आठवडे 4 आठवड्यामध्ये आता तुमची जी क्षमता आहे ती 10-20% सहज वाढेल. 20 सेकंद होल्ड करत असाल तर ती 25 सेकंदापर्यंत जाईल. 40 होल्ड करत असाल तर 50 पर्यंत जाईल. ठीक आहे. तेव्हा आपण नियमित अभ्यास करू. मेसेजमध्ये मी काही गोष्टी तुम्हाला लिहून देत आहे, काय करायला पाहिजे मनासाठी, शरीरासाठी. या सेशन बरोबर जो मेसेज आला आहे तो तुम्ही नीट वाचा. ठीक आहे. आता लक्षात घ्या, हा जो निशुल्क कोर्स आपण सुरू केलेला आहे त्याच्या बॅचेस बद्दल मी थोडक्यात माहिती देतो. जास्तीत जास्त या कोर्सचा फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर या बॅचेस कशा आहेत ते समजून घ्या. रोज आपल्या 3 बॅचेस चालणार आहेत. या सर्व बॅचेस रेकॉर्ड केलेले सेशन्स आहेत. सकाळच्या बॅचचा सेशन तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी करू शकता. रात्रीच्या बॅचचा सेशन तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी करू शकता. 2 दिवस सेशन ऍक्टिव्ह राहणार आहे, पण तुम्ही ग्रुप ओपन करून सुट्टी न घेता सेशन करा. तेव्हा सकाळची बॅच जी आहे ती आहे अनंत अस्तित्व व्हा. 3 कोर्स आपण सायमल्टेनियसली चालवणार आहोत. अनंत अस्तित्व व्हा हा कोर्स आहे मनाच्या शांतीसाठी, मनाच्या शक्तीसाठी. यामध्ये आपण 8 मेडिटेशन शिकू, मनाची शक्ती वाढवू, मनाचा फोकस वाढवू, मनाची शांती वाढवू. जो दुपारचा कोर्स आहे त्याची लिंक साधारणतः दुपारी 3च्या आसपास पाठवण्यात येईल. त्या कोर्सचं नाव आहे नेहमी रिलॅक्स कसं राहावं. तेव्हा मनाला रिलॅक्स ठेवण्यासाठी, शरीराला रिलॅक्स ठेवण्यासाठी यामध्ये काही शास्त्र, उपाययोजना आणि MEDITATIONS देण्यात येतील. आणि रात्रीचा जो कोर्स आहे तो आहे विकारांवर मात. कुठले बरं विकार आहेत सांगा, विचार करू शकताय? स्ट्रेस, एन्झायटी, चिडचिड, राग, दुसऱ्याचा द्वेष, स्वतः बरोबर सतत तक्रारीची भावना, डिप्रेशन, चिंता, भीती, जुन्या आठवणी, त्यातून निर्माण होणारे ब्लॉकेजेस, हे सगळे विकार आहेत, मनाचे विकार आहेत. तेव्हा अशा 3 बॅचेस, 3 कोर्स आपण पुढील काही दिवसात पूर्ण करणार आहोत. कोर्सच्या लिंक बरोबर त्या सेशनमध्ये काय आहे याची माहिती दिलेली आहे, ती वाचा, त्याचा तुम्ही लाभ घ्या. ओके, उद्या पुन्हा भेटूया. सर्वांचं स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा. नमस्कार.